स्टील भारताच्या प्रगतीची पाठराखण करणारा धातू. पण पारंपरिक स्टील निर्मितीमुळे प्रचंड प्रमाणावर कार्बन उत्सर्जन होतं. आज आपण पाहणार आहोत ग्रीन स्टील म्हणजे कमी किंवा शून्य कार्बन उत्सर्जनाने बनवलेलं स्टील आणि भारताची या दिशेने सुरू असलेली वाटचाल. सध्या जगातील एकूण सीओ टू उत्सर्जनात स्टील क्षेत्राचा वाटा सुमारे सात ते आठ टक्के आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा स्टील उत्पादक देश असून येथे वार्षिक उत्पादन एकशे पंचवीस दशलक्ष टनांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे पर्यावरणीय दायित्व मोठं आहे. पारंपरिक स्टील व ग्रीन स्टीलची तुलना करताना हे लक्षात येतं की हायड्रोजन बेस्ड रिडक्शन पुनर्नवीन ऊर्जेचा वापर करणे गरजेचं आहे. ग्रीन स्टील म्हणजे स्टील उत्पादनात कोळसा न वापरता हायड्रोजन व नूतनीकरणीय ऊर्जेचा वापर करून केलेली निर्मिती. यामुळे सीओ टू उत्सर्जन मोठ्या प्रमाणात कमी होतं. याशिवाय स्क्रॅप मेटलचा पुनर्वापर, इलेक्ट्रिक आर्क फर्नेस व सौर पवन ऊर्जेचा वापरही सुद्धा महत्त्वाची पावलं आहेत. भारतातील मोठ्या स्टील कंपन्यांनी आधीच ग्रीन स्टीलचे प्रयोग सुरू केले आहेत. टाटा स्टीलने जमशेदपूर व कलिंगनगर येथे कार्बन कमी करण्याचे उपाय सुरू केले आहेत. जे एस डब्ल्यू स्टील व सेलनेही hydrogen based steel व नूतनीकरणीय ऊर्जा वापराचे प्रकल्प हाती घेतले आहेत. केंद्र सरकारने दोन हजार सत्तर पर्यंत नेट झिरो उत्सर्जनाचे उद्दिष्ट ठेवले असून दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज नूतनीकरणीय स्रोतांमधून घेण्याचं लक्ष्य आहे. ग्रीन स्टीलचे फायदे केवळ पर्यावरणपुरते मर्यादित नाहीत, तर पर्यावरणातील कार्बन उत्सर्जनात यामुळे मोठी घट होणार आहे. तसेच हवेतील प्रदूषण कमी होणार आहे. याचा आर्थिक फायदा म्हणजे जागतिक बाजारपेठेत ग्रीन उत्पादकांना प्राधान्य मिळणार असून निर्यातीला गती मिळणार आहे. यामुळे रोजगार आणि नव्या संधी उपलब्ध होणार आहेत. या नव्या तंत्रज्ञानामुळे तरुणांना कौशल्याधारित नोकऱ्या मिळतील, तसेच स्वदेशी उद्योगाला चालना मिळेल आणि Make in India आणि आत्मनिर्भर भारतला बळ मिळेल. मात्र या प्रवासात आव्हानही खूप आहेत. हायड्रोजन उत्पादनाची मोठी किंमत लागणार आहे. नव्या तंत्रज्ञानासाठी आवश्यक भांडवल लागणार आहे. कुशल मनुष्यबळाची गरज भासणार आहे. ग्रीन स्टीलसाठी स्थिर धोरणात्मक फ्रेमवर्क असणं गरजेचं आहे. मात्र सरकारच्या प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेद्वारे ग्रीन हायड्रोजन मिशन व वित्तीय सवलतींमुळे ही आव्हानं कमी होऊ शकतात. जगभर ग्रीन स्टीलची मागणी वाढते. युरोपियन युनियननं कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट सारखे नियम लागू केले आहेत. त्यामुळे भारतीय कंपन्यांना निर्यात टिकवण्यासाठी ग्रीन स्टीलकडे वळणं भाग आहे. योग्य वेळी पावलं उचलल्यास भारत या क्षेत्रात जागतिक नेता होऊ शकतो. स्टील हा विकासाचा कणा आहे. आता तो कणा हरित करण्याची वेळ आली आहे. ग्रीन स्टील म्हणजे फक्त तंत्रज्ञान बदल नाही, तर स्वच्छ, शाश्वत, आत्मनिर्भर भारताकडे टाकलेलं ठोस पाऊल आहे. भारताची ही वाटचाल केवळ आजसाठी नाही, तर उद्यांच्या पिढ्यांसाठी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.